नमस्कार, आज आपण बघणार आहोत मस्त अशी भोगीसाठी बनवली जाणारी मिक्स भाजी. पण रेसिपी सुरू करण्याच्या आधी तुम्हाला सर्वांना भोगीच्या आणि मकर sankranti च्या खूप खूप शुभेच्छा. तर मी इथं भोगीची भाजी बनवण्यासाठी घेतलेल्या आहेत भाज्या काही. तर इथं गाजर घेतलेला आहे, त्यानंतर पावट्याचे दाणे, ओला हरभरा, वाटाणे, त्यानंतर वालाच्या शेंगा, त्यानंतर घेतलेले आहेत बोरं, ऊस आणि इथं घेतलेला आहे पेरू असा कट करून, आणि कांदा घेतलेला आहे चिरून, कोथिंबीर आणि इथं मी वांगे आणि बटाटे घेतलेले आहेत. तर ते पाण्यामध्ये ठेवले कारण काळे पडू नयेत म्हणून. आणि आपण घेणार आहोत इथं वाटणासाठी रस्सा थोडासा छान असा दाटसर येण्यासाठी इथं घेतलेला आहे भाजलेल्या तिळाचा कूट, त्यानंतर इथं खोबरं घेतलेलं आहे, खोबरा पावडर आणि भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे. तर आता आपण भाजीची फोडणी बघूया. सगळ्यात आधी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यानंतर तेल थोडं गरम होऊ द्यायचं आहे. भाजीत टाकण्यासाठी मी एक मी एका बाजूला पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तेल आपलं इथं थोडं तापलेलं आहे. तर आता यामध्ये अर्धा छोटा चमचा आपण जिरं टाकून घेऊया. जिरं चांगलं फुललं पाहिजे. जिरं चांगलं फुललेलं आहे. तर आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतवून घेऊयात. यामधला कांदा थोडा शिजत आलेला आहे. तर आता आपण यामध्ये खोबरा पावडर टाकून घेऊया, कारण मी खोबरं भाजलेलं नव्हतं त्यामुळं मग आता टाकत आहे, म्हणजे खोबरं पण चांगलं परतल्या जाईल कांद्यासोबत. आणि त्याचबरोबर इथं एक छोटा चमचा लसूण आल्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित परतून घेऊयात. आता हे सर्व काही छान परतलं गेलेलं आहे. तर आता यामध्ये आपण थोडी हळद टाकून घेऊया. त्यानंतर धने आणि जिरा पावडर एक छोटा चमचा, एक छोटा चमचा लाल तिखट आणि मी यामध्ये टाकत आहे एक छोटा चमचा सब्जी मसाला. तुम्ही याऐवजी कुठलाही मसाला टाकू शकता किंवा गरम मसाला पण टाकू शकता. तर हे सर्व मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहे भाजलेल्या तिळाचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट. तर हे फक्त एक दोन मिनिटच आपल्याला परतवायचं आहे, कारण हे ऑलरेडी भाजलेलंच आहे. आता हे एक दोन मिनिटं चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. या सर्व भाज्या मी आधीच धुवून घेतल्या होत्या.
याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये टाकायचे आहे वांगे आणि बटाटे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पण यामध्ये घेऊ शकता. जर तुमच्याकडे पालेभाज्या टाकत असाल यामध्ये तर तुम्ही त्या पण टाकू शकता. आमच्याकडे याच पद्धतीने भाजी बनवली जाते, त्यामुळं मी पालेभाज्या यामध्ये ॲड नाही केल्या. तर आता याला व्यवस्थित आपण मिक्स केलेला आहे. तर याला चवीनुसार आता यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मस्त भाजी मिक्स करून झालेली आहे. तर आता यावरती एक झाकण ठेवायचं आणि पाच ते सहा मिनटं लो टू मीडियम हीटवर याला अशीच वाफेवर शिजवून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनटं झाले आहे आणि भाजीला आपण एकदा मिक्स करून घेऊयात. तर मस्त भाजी दिसत आहे, पाहू शकता. कलर पण खूप छान दिसत आहे भाजीचा. तर आता या भाजीला आपण थोडा रस्सा बनवणार आहे. तर आता यामध्ये आपण गरम पाणी टाकूया. तर मी आधीच गरम पाणी करून ठेवलेलं होतं, तर तेच यामध्ये ॲड करत आहे. तर तुम्हाला जर रस्सा पाहिजे असेल भाजीला तर तुम्ही जास्त पण पाणी टाकू शकता आणि जर सुकी पाहिजे असेल तर मग फक्त भाजी शिजण्यापुरतंच पाणी घाला. तर मी थोडासा रस्सा करणार आहे भाजीला, त्यामुळं थोडं पाणी जास्त ठेवलेलं आहे भाजीमध्ये. तर आता ही भाजी जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे मीडियम हीटवरती आणि यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. दहा ते बारा मिनटं झालेले आहे आणि पाहू शकता भाजी मस्त अशी टेम्पटिंग दिसत आहे. कलरही खूप छान आलेला आहे भाजीला. तर आता यामध्ये वरून आपण हिरवीगार मस्त अशी चिरलेली कोथिंबीर टाकून टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये थोडे वरून कच्चे असे पांढरे तीळ टाकायचे आहे, कारण भोगीच्या दिवशी आणि sankranti च्या दिवशी तिळाचं खूप महत्त्व असतं, तर त्यासाठी. तर भाजी आपण चेक करून बघूया. मस्त अशा फोडी छान दिसत आहे शिजलेल्या, पाहू शकता छान मऊसर अशी भाजी शिजलेली आहे. तर भाजी छान शिजलेली आहे. तर ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा चपातीसोबत पण खाऊ शकता. तर आता ही भाजी आपण मस्त अशी सर्व करायला घेऊया. मस्त अशी भोगीची भाजी आपली इथं बनवून तयार आहे. तर तुमच्याकडं कशी बनवली जाते मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.